Quizmunks आपले स्वागत आहे. या एक्कावन्न प्रश्नांसह तुमचे विचित्र आणि विक्षिप्त अंतराळ वस्तू ज्ञान तपासा. अधिक क्विझसाठी सबस्क्राईब करा. कोणती विशाल अवकाशीय वस्तू प्रकाश गिळू शकते? एक मोठा तारा, ब्लॅक होल किंवा एक गडद चंद्र? ब्लॅक होल, बरोबर. एका इलियनला चार हात आहेत. दोन इलियन्सना किती हातमोजे लागतील? आठ हातमोजे, चार हातमोजे किंवा सहा हातमोजे? आठ हातमोजे. क्या बात! कोणता बटुग्रह अंड्याच्या आकाराचा आहे? प्लुटो, होमिया किंवा सेरेस? हो, ते होमिया होते. एकट्या भटकणाऱ्या ग्रहाला आपण काय म्हणतो? एक रॉस ग्रह, एक हरवलेला ग्रह किंवा एक भूत ग्रह? एक रॉस ग्रह, अगदी बरोबर. एका ग्रहाला दोन सूर्य आहेत. तुम्ही किती सावल्या तयार कराल? दोन सावल्या, एक सावली किंवा सावली नाही? दोन सावल्या, उत्तम. मंगळावरील विशाल ज्वालामुखीला काय म्हणतात? Mount Jupiter, the Red Peak किंवा ऑलिम्पस मॉन्स? उत्तर आहे ऑलिम्पस मॉन्स. विश्वातील सर्वात थंड ज्ञात जागा कोणती आहे? खोल अंतराळ, एक गोठलेला ग्रह किंवा एक तेजोमेघ? उत्तर आहे एक तेजोमेघ. एक रॉकेट एका मिनिटात वीस मैल उडतो. तीन मिनिटांत किती दूर? तेवीस मैल, तीस मैल किंवा साठ मैल? साठ मैल, लाजवाब. शनीचा एक चंद्र चित्रपटातील स्पेस स्टेशनसारखा दिसतो. कोणता? The Millennium Falcon, Starship Enterprise किंवा the death star? उत्तर the death star.
पल्सर नावाच्या फिरणाऱ्या ताऱ्यांमधून काय बाहेर पडते? प्रकाशाचे किरण, आगीचे गोळे किंवा ताऱ्यांची धूळ? प्रकाशाचे किरण, अगदी बरोबर. एच डी एक आठ नऊ सात तीन तीन बी ग्रहावर कोणते विचित्र हवामान असते? बर्फाची वादळे, गरम वारा किंवा काचेचा पाऊस? काचेचा पाऊस, उत्तम. कोणत्या वस्तूवर पृथ्वीपेक्षा मोठे वादळ आहे? एक अंतराळ स्थानक, एक वायुराक्षस किंवा एक धूमकेतूची शेपटी? उत्तर आहे एक वायुराक्षस. कोणत्या वायुग्रहाचा वास सडलेल्या अंड्यांसारखा येतो? मंगळ, शुक्र किंवा युरेनस? उत्तर आहे युरेनस. एका ताऱ्याच्या पॅटर्नमध्ये चार तारे आहेत. दोन पॅटर्नमध्ये किती तारे असतील? सहा तारे, आठ तारे किंवा चार तारे? आठ तारे, उत्तम. धूल आणि वायूच्या विशाल अवकाशीय ढगांना काय म्हणतात? नेबुला, तारकामेघ, तारागुच्छ किंवा आकाशगंगा? नेबुला, तारकामेघ, बरोबर. आपल्या आकाशगंगेतून बाहेर फेकल्या गेलेल्या ताऱ्याला काय म्हणतात? एक भटकणारा तारा, एक हायपरव्हेलॉसिटी तारा किंवा एक धूमकेतू तारा? अंदाज बरोबर आला, ते आहे एक हायपरव्हेलॉसिटी. या ताऱ्याचा एक चमचा खूप जड असतो. तो काय आहे? एक लाल राक्षस, एक पांढरा बटू किंवा एक न्यूट्रॉन तारा? आणि उत्तर म्हणजे एक न्यूट्रॉन तारा. शनीच्या उत्तर ध्रुवावरील वादळाचा भौमितिक आकार कोणता आहे? एक वर्तुळ, एक चौरस किंवा एक षटकोन? एक षटकोन, अगदी बरोबर. शनीला ऐंशी चंद्र आहेत, गुरुला सत्तर आहेत. किती अधिक चंद्र आहेत? वीस अधिक दहा अधिक किंवा सारखेच? हो, ते दहा अधिक होते.
शनीचा कोणता चंद्र अवकाशात प्रचंड पाण्याचे फवारे फेकतो? टायटन, युरोपा किंवा एन्सेलाडस? उत्तर एन्सेलाडस. मित्राकडून वायू चोरणाऱ्या ताऱ्याला काय म्हणतात? एक व्हॅम्पायर तारा, एक झोम्बी तारा किंवा एक भूत तारा? उत्तर एक व्हॅम्पायर तारा. एका विशेष गरम बर्फाने बनलेला विचित्र ग्रह कोणता? जळणारा बर्फ, कोरडा बर्फ किंवा निसरडा बर्फ? जळणारा बर्फ बरोबर. कोणत्या प्रसिद्ध ग्रहाभोवती मोठी सुंदरकडे आहेत? शनी, पृथ्वी किंवा मंगळ? शनी बरोबर. एक तारा दहा प्रकाशवर्ष अंतरावर फुटतो. तुम्ही तो आता पाहता. तो केव्हा फुटला होता? दहा वर्षांपूर्वी, आत्ताच किंवा काल? दहा वर्षांपूर्वी, अगदी बरोबर. दुसऱ्या ताऱ्याकडून आलेला आपला पहिला लांबखडकाळ पाहुणा कोणता होता? हॅलेचा धूमकेतू, ओमुआमुआ किंवा एक उल्का? ओमुआमुआ, वा. कोणती आकाशगंगा एका मोठ्या मेक्सिकन हॅटसारखी दिसते? पिनव्हील गॅलेक्सी, व्हर्लपूल गॅलेक्सी किंवा सोम्ब्रेरो गॅलेक्सी? ते आहे सोम्ब्रेरो गॅलेक्सी. एका अंतराळातील बटाट्यावर दोन खड्डे आहेत, दुसऱ्यावर तीन आहेत. एकूण किती खड्डे आहेत? पाच खड्डे, चार खड्डे किंवा सहा खड्डे? आणि ते होते पाच खड्डे. कोणता ग्रह गुरु ग्रहाएवढा मोठा पण मार्शमॅलोसारखा हलका आहे? एक जलजग, एक पफी ग्रह किंवा एक खडकाळ ग्रह? एक पफी ग्रह, वा. कोणता मोठा ग्रह गडगडणाऱ्या चेंडूसारखा त्याच्या बाजूला फिरतो? युरेनस, गुरु किंवा नॅपच्यून? युरेनस बरोबर.
एक अयशस्वी तारा कोणता आहे जो स्पर्श करण्याइतका थंड आहे? एक पांढरा बटू, एक तपकिरी बटू किंवा एक लाल राक्षस? बरोबर उत्तर एक तपकिरी बटू. जो नुकताच चमकू लागला आहे त्या बाळ ताऱ्याला काय म्हणतात? एक सुपरनोवा, एक नेब्युला किंवा एक प्रोटोस्टार? उत्तर एक प्रोटोस्टार. कोणत्या ग्रहावर हजारो मैल लांब दरी आहे? शुक्र, मंगळ किंवा बुध? बरोबर उत्तर मंगळ. आकाशगंगेत एकत्र फिरणाऱ्या ताऱ्यांची प्रचंड नदी म्हणजे काय? एक तारकीय प्रवाह, आकाशगंगा किंवा एक नक्षत्र? एक तारकीय प्रवाह. तुम्ही जिंकलात. कोणता अंतराळातील खडक आपल्या आकाशात उल्कापात करतो? एक लघुग्रह, एक धूमकेतू किंवा एक उल्का? उत्तर आहे एक उल्का. एक अंतराळवीर बारा अंतराळातील खडक तीन पिशव्यांमध्ये ठेवतो. प्रत्येक पिशवीत किती खडक आहेत? तीन खडक, चार खडक किंवा सहा खडक? चार खडक. अविश्वसनीय. विश्वातील आकाशगंगांपासून बनलेली सर्वात मोठी गोष्ट कोणती आहे? एक सौर प्रणाली, एक आकाशगंगा किंवा एक सुपरक्लस्टर? एक सुपरक्लस्टर. अविश्वसनीय. धूमकेतूची शेपटी वायू आणि चमकदार कणांपासून बनलेली असते, ते काय आहे? धूळ, बर्फ किंवा तारे? धूळ. क्या बात! हरवलेल्या ताऱ्यांमुळे आकाशगंगांमधील भूतासारखी चमक काय आहे? आंतरगॅलेक्टिक प्रकाश, उत्तरी दिवे किंवा ताऱ्यांचा प्रकाश? आंतरगॅलेक्टिक प्रकाश. क्या बात! रात्री तारे चमकताना का दिसतात? पृथ्वीची हवा, अवकाशातील धूळ किंवा ताऱ्याचा वायू? पृथ्वीची हवा. उत्तम.
कोणत्या मोठ्या अंतराळ ढगाचा वास गोड रास्पबेरीसारखा येतो? एक वायूचा ढग, एक तारागुच्छ किंवा एका ग्रहाची कडी? बरोबर उत्तर एक वायूचा ढग. एका स्पेस रोबोटला तीन चाके आहेत. तीन रोबोट्सना किती चाके असतील? नऊ चाके, सहा चाके किंवा तीन चाके? नऊ चाके. उत्तम. विश्वापेक्षा जुना वाटणाऱ्या ताऱ्याला आपण काय म्हणतो? एक प्राचीन तारा, एक बाळ तारा किंवा एक निळा तारा? एक प्राचीन तारा, बरोबर. सूर्याचा कोणता भाग त्याच्या पृष्ठभागापेक्षा विचित्रपणे गरम आहे? त्याचा भूतासारखा मुकुट, त्याचे पिवळे डाग किंवा त्याचा गडद गाभा? आणि ते होते त्याचा भूतासारखा मुकुट. एक विचित्र ग्रह या चमकदार रत्नाने बनलेला आहे असे मानले जाते. सोने, काच किंवा हिरे? हो, ते हिरे होते. तुम्हाला दहा चंद्राचे खडक सापडतात. तुमच्या मित्राला पाच सापडतात. एकूण किती झाले? पाच खडक, दहा खडक किंवा पंधरा खडक? अंदाज बरोबर आला, ते आहे पंधरा खडक. एका विशेष ग्रहाच्या आकाशात तीन काय आढळले होते? तीन सूर्य, तीन चंद्र किंवा तीन कडी? तीन सूर्य. अविश्वसनीय. कोणते मोठे रहस्य आपल्या संपूर्ण आकाशगंगेला आपल्याकडे ओढत आहे? एक मोठा तारा, एक लपलेली गोष्ट किंवा एक वर्महोल? एक लपलेली गोष्ट हे आहे. एका एलियनला प्रति गॉगल दोन डोळे लागतात. आठ डोळ्यांसाठी किती गॉगल्स लागतील? आठ गॉगल्स, चार गॉगल्स किंवा दोन गॉगल्स? चार गॉगल्स. वा.
झोम्बी तारा म्हणजे काय, जो फुटल्यानंतरही चमकत राहतो? एक वाचलेला तारा, एक भूताचा तारा किंवा एक गडद तारा? एक वाचलेला तारा. अविश्वसनीय. प्रकाशवर्ष हे वस्तू किती लांब आहेत हे मोजण्याचा एक मार्ग आहे. किती जुने, किती गरम किंवा किती लांब? किती लांब, अगदी बरोबर. कोणता महाकाय तारा इतका मोठा आहे की तो ग्रह गिळू शकतो? एक बटू तारा, एक हायपरजाईंट तारा किंवा एक जुळा तारा? एक हायपरजाईंट तारा. अविश्वसनीय. पुन्हा भेटू. अधिकसाठी लाईक आणि सबस्क्राईब करा.